नमस्कार. लहान मुलांमध्ये सर्दी, खोकला, पडसे, लहान लहान स्वरूपाचे फंगल इन्फेक्शन अशा स्वरूपाचे त्रास होत असतात. आयुर्वेदानुसार जन्मापासून वयवर्ष 16पर्यंत शरीरामध्ये कफाचा काळ असतो. त्यामुळे कफदोष हा शरीरामध्ये सक्रिय असतो. त्यामुळे मुलांना शक्यतो कफाचे त्रास हे उद्भवत असतात. त्यामुळे सर्दी, खोकला, पडसे, उलटी, जुलाब याच्या व्यतिरिक्त किंवा ज्वर येणे, ताप येणे याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारचे मोठे आजारपण लहान मुलांमध्ये निर्माण होत नसते. आणि अशा आजारांसाठी अगदी वारंवार काही पालक अँटीबायोटिक्सचा सर्रासपणे त्यांच्या शरीरावरती मारा करतात आणि अशी अँटिबायोटिक्स वारंवार वापरल्यामुळे किंवा लहान मुलांना दिल्यामुळे त्या मुलांची व्याधीप्रतिकारशक्ती किंवा रोगप्रतिकारशक्ती ही कमी होऊ शकते आणि मुलांच्या शरीरावरती त्याचे साईड इफेक्ट वर्षानुवर्ष तसेच राहतात. त्यामुळे अगदी सर्दी, खोकला, पडसे, थ्रोट इन्फेक्शन, गॅस्ट्रो इंटेस्टिनल आयुर्वेदिक उपचार घेतल्याने कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट होत नाही आणि आजार मुळापासून बरा होतो. तसेच मुलांची व्याधीप्रतिकारशक्ती किंवा रोगप्रतिकारशक्तीही वाढण्यास याच्याने मदत होत असते.